नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
कसं काय केलं आपल्या हॉटेलला येणं?
ते काय झालं, आमच्या मित्रानं नवीन jaguar गाडी घेतली.
अरे वा.
हा, तर त्याची एक पार्टी होती, म्हणला चुल मटनला खाऊत. तो जरा लाजतोय म्हणून तो व्हिडिओमध्ये आलेला नाही.
अच्छा.
काय करा, एक अ, तुमची chulmutton जी स्पेशल थाळी आहे ती घेऊन या, लवकर घेऊन या, कारण अशी सनाटा भूक लागली मला.
बरोबर. लगेच आणतो.
लगेच आणा, फास्ट.
हे आहे सर आपली स्पेशालिटी chulmutton स्पेशल थाळी.
वा वा वा, एक नंबर. हे रस्सा, हा, मटन फ्राय, मटन आळणी, खिमा बी आहे.
हा आहे तांबडा रस्सा, हे मटन फ्राय, मटन आळणी, मटन खिमा, खिमा पण आहे, हे gulab jamun आहे आणि हे सोलकढी.
अरे वा. आता काय करा सर, तुम्ही जावा ना, माझं पोट फुगल, कारण मला खायची सवय आहे. मला कुणी असं बघितलं की जेवणच जात नाही.